shri swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मी आज गुरुवार आहे आणि गुरुवारच्या दिवशी आपल्याला एक सुपारीचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. त्याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर बघा, हा उपाय केल्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश मिळेल, घरात अखंड माता लक्ष्मी नांदेल आणि घरातील गरिबी, दुःख, दारिद्र्य संपून घरामध्ये तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आकांक्षा आहे तर त्या अगदी कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होतील. उपाय गुरुवारी आपल्याला कसा करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे आणि कशासाठी करायचा आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर आता बघा मित्रमैत्रिणींनो, हा उपाय तुम्ही कोणत्याही महिन्यातील गुरुवारी करू शकता. फक्त एकच गुरुवार आपल्याला हा सुपारीचा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कारण भगवान श्रीहरी विष्णू देवांच्या सेवेसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. गुरुवार हा बृहस्पतिवार म्हणून ओळखला जातो. त्याचबरोबर गुरुवारी भगवान श्रीहरी विष्णुदेव आणि माता लक्ष्मीच्या बरोबरच आपण आपल्या गुरुग्रहाला मजबूत करण्यासाठी काही उपाय सेवा देखील करू करत असतो. गुरुवारी आपण उपवास करत असतो, कारण यामुळे आपला गुरुग्रह खूप लवकर मजबूत होतो होत असतो. पद्यपुराणामध्ये सुद्धा आपल्याला गुरुवारच्या व्रताचं महत्त्व सांगितलेलं आहे. गुरुवारच्या दिवशी केलेले उपाय कधीही वाया जात नाही, फेल होत नाहीत. जर आपल्या कुंडलीमधील गुरुग्रह मजबूत करायचा असेल तर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असेल आणि आपल्या जीवनातील सर्व अडचणी आपल्याला दूर व्हाव्या अशी तुमची जर इच्छा असेल आणि मनोकामना असतील काही तर त्या आपल्याला हिंदू धर्मामध्ये सुपारीमध्ये श्री भगवान श्री गणेशांचा वास असतो. त्यामुळे आपल्याला ह्या सुपारीचा जो प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. गुरुवारी तुम्ही सत्यनारायण देवाची देखील पूजा असू द्या की लग्न असू द्या किंवा इतर कोणतेही आपले शुभ कार्य असू द्या, शुभ काम असू द्या, आपण बघा सुपारी वापरत असतो. त्या ठिकाणी भगवान श्री गणेशांचं एक स्वरूप म्हणून आपण सुपारी ठेवत असतो आणि तिचं मनोभावे गणपती बाप्पा मानून पूजन करत असतो. त्या सुपारीची पूजा देखील केली जाते आणि म्हणूनच आपल्याला गुरुवारी जमेल त्या गुरुवारी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. या उपायामुळे तुम्हाला सर्व कामामध्ये यश मिळेल. तुमच्या घरामध्ये असणारे सर्व जे काही दोष आहेत तर ते नक्कीच दूर होतील. तर तुम्हाला कोणत्याच कामामध्ये करून जर तुम्हाला कोणत्याच कामामध्ये प्रयत्न करूनही जर यश मिळत नसेल तर काय करायचं आहे? प-, प्रत्येक कामामध्ये अडचणी अडथळे येत असतील किंवा घरामध्ये दुःख दारिद्र्य भांडण कंट कटकटी वादविवाद असेल, त्याचबरोबर आपलं जे काम आहे तर ते पुन्हा तिथेच येऊन थांबत असेल, अगदी होता होता आपलं काम राहतं आपण म्हणतो ना, तर त्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. कारण काम आपलं पुढे पूर्ण पुढे जात नसेल, काम धंद्यामध्ये आपल्याला एखाद्या यश मिळत नसेल, आपला व्यवसाय असेल किंवा छोटा मोठा दुकान असेल तर घरामध्ये सतत वादविवाद कटकटी आर्थिक अडचणी येत असेल. बऱ्याच वेळेस असं देखील होतं की घरामध्ये पैसा येतो परंतु तो या ना त्या कारणाने घरामध्ये टिकत नाही, खर्च होतो आणि कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही. म्हणूनच आपल्याला सतत आर्थिक अडचणींचा सामना जो आहे तर तो करावा लागत असतो. आपल्यावरती एखादं कर्ज असेल, मग ते कर्ज गाडीचं असेल, घराचं असेल, इतर कोणत्याही गोष्टीसाठी आज जर घेतलेलं असेल तर आपल्याला त्या कर्जातून लवकरात लवकर बाहेर पडावं असं वाटत असेल कर्जमुक्तीसाठी, त्याचबरोबर हा उपाय जो आहे तर तो अत्यंत प्रभावी आणि प्रभावशाली मानला जातो आणि लगेचच आपल्याला कर्ज हे जे आहे तर ते फिटून जाईल. आता कष्ट करणं देखील महत्त्वाचं आहे, परंतु आपल्या कष्टाला एक जोड, आपल्या नशिबाची साथ म्हणून, आपली एक जोड म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तर तो पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करायचा आहे, तरच उपायाचा फायदा होत असतो. तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे, मग ती तुमची इच्छा नोकरी प्राप्ती संबंधित असेल, धनप्राप्ती संबंधित असेल, मुला-, मुलांच्या प्रगतीसाठी असेल किंवा स्वतःची प्रगती होण्यासंबंधी असेल, तर तुमची जी काय इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठी, इतर तुम्ही कोणतीही शारीरिक इच्छा असेल, मानसिक इच्छा असेल, त्यासाठी तुम्हाला नशिबाची साथ मिळावी यासाठी मी तुम्हाला हा जो उपाय सांगत आहे तर तो आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि उपाय जो आहे तर तो अति एकदम शंभर टक्के प्रभावी उपाय आहे. यामुळे तुम्ही आवर्जून हा उपाय जो आहे तर तो करून बघा. तो गुरुवारच्या दिवशी दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. अगदी तुम्हाला असं वाटलं की सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल त्या वेळेमध्ये तुम्ही करायचं आहे. गुरुवारच्या दिवशी सकाळी स्वच्छ स्नान करायचं आहे. या त्यानंतर आपल्याला स्वच्छ, तुमच्याकडे जर शक्य असेल तर पिवळे कपडे घालण्याचा प्रयत्न करा, प-, परिधान करायचे आहे. शक्य असेल तर आता आपल्याला आवर्जून या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहे. कोणत्याही रंगाचे कपडे परिधान करू शकता, परंतु पिवळा रंग हा शुभ आणि चांगला असतो, म्हणून आपल्याला गुरुवारच्या दिवशी पिवळे रंग परिधान करायचे असतात. तुम्हाला आपल्या घरामध्ये जे देवघर आहे असतं तर तिथे तुम्हाला आसनावरती बसायचं आहे. रोजची आपण पूजा वगैरे करतो त्या प्रकारे तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे देवी देवतांची आपल्या. आणि एक सुप तुम्हाला सुपारी लागणार आहे. आता ही सुपारी जी आहे तर ती आपल्याला खाण्याची सुपारी असते, पूजेसाठी सुपारी जी असते ना तर ती आकाराने छोटी असते आणि खाण्याची सुपारी जी आहे तर ती आकाराने छो थोडीशी मोठी असते. त्यामुळे तुम्हाला पूजेमध्ये जी सुपारी आपण वापरत असतो बघा एक ती तीच आपल्याला सुपारी घ्यायची आहे. आता सुपारी लाल कलरची असते आणि एक सुपारी तुम्हाला ती घ्यायची आहे आणि अगदी तुम्हाला पूजेमध्ये जे साहित्य पूजा साहित्याचं जे दुकान असतं तिथे तुम्हाला ही सुपारी किंवा किराणा दुकानामध्ये ही सुपारी तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर आपल्याला देवघरासमोर एक दिवा धूप लावून घ्यायचा आहे. दिवा शक्यतो तुपाचा आर्थिक समस्यांसाठी करत असाल तर तुपाचा लावण्याचा प्रयत्न करा, नसेल तर तुम्ही कोणत्याही तेलाचा लावला तरीही काही हरकत नाही, कारण कोणतीही सेवा अग्निदेवतेच्या साक्षीने केल्याने ती दे भगवंतापर्यंत लवकर पोहोचते. म्हणून आपल्याला दे, दे दिव्याच्या साक्षीने आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आपलं जे काम आहे तर ते लवकर आपल्याला पूर्ण होत असतं. पूर्ण धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक आसन टाकायचं आहे. आसनावरती तुम्हाला बसायचं आहे. ताम एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये एक सुपारी आपण जी घेतलेली आहे तर ती ठेवायची आहे. त्यानंतर त्या सुपारीवरती तुम्हाला सर्वात प्रथम पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर दुधाने करायचा आहे, कच्च्या दुधाने किंवा तुम्ही पंचामृताने देखील करू शकता. त्यानंतर परत आपल्याला आपल्याला स्वच्छ पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे आणि स्व स्वच्छ पुसून आपल्याला सुपारी एका प्लेटमध्ये ही सुपारी जी आहे तर ती धुवून पुसून ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला थोडेसे अखंड तांदूळ जे आहे तर ते घ्यायचे आहे. तांदूळावरती तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि ही जी सुपारी आहे तर ती ठेवायची आहे. यानंतर ही सुपारी आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. देवघरामध्ये ही सुपारी ठेवल्यानंतर त्या सुपारीला देखील आपल्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. एखादं पिवळ्या रंगाचं फूल जे असतं तर ते तुम्हाला आवर्जून अर्पण करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. यानंतर तिथे बसून तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्रनाम जे आहे तर ते पठण करायचं आहे आणि एक वेळा श्री सुक्तमचा पाठ करायचा आहे. त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्र जे आहे तर ते तुम्हाला पठण करायचं आहे. यानंतर आपण जेव्हा श्रीसूक्त पठण करत असतो तर आपल्याला श्रीसूक्त म्हणून झाल्यावरती आपल्याला फलश्रुती, श्रीसूक्ताची फलश्रुती म्हणणं आवश्यक असतं, कारण आपल्या सेवेचं फळ फल फलश्रुतीमुळे आपल्याला लवकर मिळत असतं, म्हणून फलश्रुती आपल्याला म्हणायची आहे. आणि त्यानंतर आपले दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीला आणि भगवान श्री हरी विष्णू देवांना मनोभावे अगदी कळकळीने प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर तुमची जी काय मनातील अगदी कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला तिथे बसून व्यक्त करायची आहे. तुमची मनोकामना पूर्ण होण्यासाठी देवीला प्रार्थना करायची आहे. आणि ही सुपारी गुरुवारी तुम्हाला देवघरामध्ये ठेवल्यानंतर एकूण सात दिवस ही सुपारी तसेच तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे आणि दररोज तुम्हाला या सुपारीची पूजा करायची आहे. आणि देवांबरोबर आपण जशी पूजा करतो दे आपल्या देवी देवतांची तशीच आपल्याला तुम्हाला पूजा करायची आहे. त्यानंतर धूप, दीप, अगरबत्ती, हळदी कुंकू, अक्षदा वा वाहायचे आहे आणि या सुपारीवरती तुम्हाला दररोज अभिषेक करणं गरजेचं आहे. पहिल्याच दिवशी तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि नंतर पुढील सात दिवसात तुम्ही फक्त पाण्याने धुवून पूजीचा पूजा करू शकता. पहिल्या दिवशी अभिषेक करायचा आहे आपल्याला आणि यानंतर सात दिवस जे आहे तर ते फक्त तुम्हाला सुपारीची पूजा जी आहे तर ती करायची आहे. जी तुम्हाला सेवा सांगितली आहे ती रोज तुम्हाला ती सेवा करायची आहे सात दिवस आणि सुपारी जशीच्या तशी देवघरामध्ये ठेवायची आहे. सात दिवस ती उचलायची नाही. आठव्या दिवशी तुम्हाला ती सुपारी जी आहे तर ती उचलून तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये किंवा तुमच्या पाकिटामध्ये किंवा तुमचा जर एखादा छोटा मोठा व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या ठिकाणी गल्ल्यामध्ये ही सुपारी तुम्हाला ठेवायची आहे. हिला सारखं सारखं हात लागणार नाही किंवा याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. यामुळे अशा व्यवस्थित व्यवस्थित ठिकाणी आपल्याला तुम्हाला ती सुपारी जी आहे तर ती ठेवायची आहे. ही सुपारी जी तुम्हाला असं वाटलं की आता ही सुपारी जी आहे तर ती खराब झाली तर मग नंतर तुम्ही ही सुपारी कोणत्याही गुरुवारी वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता आणि नंतर एखादा परत नवीन सुपारी घेऊन अशाच पद्धतीने त्यावरती गुरुवारी पुन्हा तुम्ही नवीन सुरुवात करून हा उपाय करू शकता. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. तर तुम्ही जर हा उपाय केला तर बघा याने खूप छान अनुभव तुम्हाला नक्कीच येऊ लागतील. घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात निवास करेल आणि गरिबी संपून जाईल. उपाय अगदी अतिशय अत्यंत पॉवरफुल आहे, करून बघा आणि उपाय करताना पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करा. उपायांचा सेवेचं तुम्हाला नक्कीच फळ मिळेलच, कारण मी हे उपाय जे आहेत तर ते स्वतः अनुभवले आहे म्हणून मी तुमच्याबरोबर ते उपाय शेअर करत आहे. तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला shri swami samarth.